तर मंडळी नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस जुलैच्या भागात आपण बघितलं की कोर्टाने ऑफिशियली साक्षी आणि प्रियाला शिक्षा दिलेली आहे. आणि ज्यावेळेस पोलीस या दोघींना नेत असतात त्यावेळेस प्रिया पूर्णाई कल्पनासमोर रडून इमोशनल करायचा प्रयत्न करते, मात्र दोघी तिच्या कानपटीत मारून तू आमचा विश्वासघात कसा केला वगैरे म्हणत असतात. आणि मग मालिकेत शेवटी सायली येते आणि साक्षीला दोन शब्द सुनावते की तुझा आमचा काही संबंध नव्हता, पण आनंदाची गोष्ट हीच आहे की तुझ्या पापाची शिक्षा तुलाच मिळाली आणि माझे वडील निर्दोष सुटले. मात्र उद्याच्या भागात काय होतं मित्रांनो, प्रिया आता सायलीला इमोशन करायचा प्रयत्न करते की सायली आपण दोघे किती सोबत होतो, मला माफ कर, मी जे केलं त्या चुकी चुकी झाली माझी, मला माफ कर. आणि मात्र सायली तिच्या पण कानफडीत मारते आणि तिला म्हणते तू आता तुझ्या पापाची शिक्षा तुलाही मिळाली प्रिया, सात वर्ष तू जेलमध्ये सडायचं आणि तुला किल्लेदार किंवा सुभेदार कोणीही भेटायला येणार नाही, ही तुझ्यासाठी शिक्षा आहे. आणि मग सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरी, जिथे सगळे इमोशनली गंभीर स्वरूपात जेवणात टेबल बसले असतात, पण कोणीही जेवत नसतात, कारण त्यांच्यासाठी पण हा अपेक्षित धक्काच होता की तन्वी जिच्यावर त्यांनी एवढा विश्वास ठेवला तिने तिचा त्यांचा विश्वासघात केला आणि एवढा मोठा गुन्हा तिने केला होता. मग मात्र सायली त्यांची समजूत काढते की प्रियामुळे आपल्या घरच्यांना खूपच धक्का बसला आहे, पण या धक्क्यातनं आपल्याला सावरावं लागेल आणि आपल्या घरात अन्नाचा अपमान करत नाही ही आपली परंपराच आहे ना, असं म्हणून ती पहिला घास पूर्णाईला घाल भरवत आहे. आणि इथून पुढे आपल्याला कळणार आहे की आता हळूहळू सगळ्यांचा पुन्हा विश्वास सायलीवर बसेल. अस्मिता सुद्धा सायलीच्या बाजून जाणार, कल्पना सुद्धा ती माफी मागेल, पूर्णाई ऑब्व्हियसली ती पण तिच्या मागे जाणार, कल् प्रताप तर होताच. बघूया पुढे काय काय होतं, महिपत काय करतो, किल्लेदार काय करतो, नागराज काय करतो, हे बघायला मजा येईल. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला मालिकेबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळ कळवा. हा भाग आवडला असेल लाईक आणि शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.